हॅलो गाईज, नमस्कार, जय श्रीराम आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या या नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यात आधी तर तुम्हाला नवीन वर्षाची खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
हॅलो, मी सिद्धी आणि आणि अजून एकदा खूप खूप शुभेच्छा तुम्हाला नवीन वर्षाच्या. मागं मस्त फटाक्याचा आवाज येतो. ॲक्च्युली दोन हजार पंचवीस संपलेला आहे आणि दोन हजार सव्वीसची सुरुवात होत आहे. खूप दिवसापासून मला हा व्हिडिओ करायचा होता इंट्रोडक्शनचा आपल्या चॅनलच्या, पण राहून जात होतं यार. कुठं ना कुठे आपल्याला हे असतं ना की कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन काहीतरी करायला आपल्याला भीती वाटत असे, पण फायनली इयर एंडला शेवटच्या काही मिनटामध्ये तरी मी करते याचा आनंद आहे. तर तेच आहे, ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्राईब केलं त्यांचे खूप खूप धन्यवाद आणि ज्यांनी नाही केलं त्यांनी जा माझ्या चॅनलवर बघा आणि तुम्हाला आवडले तर नक्की सबस्क्राईब करा. तर आम्हाला खूप दिवसापासून बनवायचा होता व्हिडिओ, हे चॅनल काढायचं होतं ॲक्च्युली, पण कुठं ना कुठं राहून जात होतं. आपल्याला भीती वाटते ना रे, लोकं काय म्हणतील, <clears throat> पुढं जाऊन मी नाही केलं तर काय होईल. पण ती फर्स्ट स्टेप खूप महत्त्वाची असते. तर ती आम्ही फर्स्ट स्टेप एका महिन्यापूर्वी सुरू टाकली होती आणि फायनली आम्ही करतोय, प्रयत्न करतोय दिवसेंदिवस प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही बेटर करण्याचा. तर हे जे गिम्बल आम्ही वापरतोय ना ते दोन हजार एकवीसमध्ये तुषारनं घेतलं होतं. तर तो खूप फिरत वगैरे होता त्यामुळे त्यानं घेतलं होतं, पण कुठे ना कुठे तो बनवू नाही शकला आणि आत्ता त्याचा उपयोग होतो, त्याचा पण खूप आम्हाला आनंद होतोय. तर तू का घेतलं होतं गिम्बल?
म्हणजे कसं सांगू तर एक थोडाफार मला बोनस मिळाला होता कंपनीवरून. तर त्यावेळेस असं खूप वाटायचं की काहीतरी यूट्यूब व्हिडिओ चा म्हणजे सुरू करायचं आहे, काय करायचं, पण काही ना काही एक्सक्युजेस येत होते किंवा असं म्हणायचं की कसं करायचं, काय होईल, तेच जसं तू सांगितलं राईट, माझ्यासोबत पण तसंच होत होता. पण आता फार म्हणजे तू आली आहे तर आता नवीन घरमध्ये आपण शिफ्ट झालो होतो, तर तू व्हिडिओ सुरू करायचा स्टार्ट केला म्हणजे त्यामुळे मला पण थोडा मोटिवेशन आला आणि हा गिम्बल ॲटलिस्ट आपण वापरतोय.
येस,
हे D J I Osmo three मी घेतला होता त्यावेळेस, खूप थोडा म्हणजे चालत होता, लेटेस्ट होता की माहिती नाही, पण थोडाफार बोनस मिळाला होता तर त्यामुळे घेतला होता.
त्यावेळेस लेटेस्ट होतंय ना. अच्छा,
आणि असं तुम्ही बघत असेल थोडासा मला पण असं हे गिम्बल पकडायला त्रास होतो कारण की सवय नाही आहे ना, तर थोडासा बेअर करा.
ओके.
आणि हा हाच आहे म्हणजे आता नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे तर काहीतरी नवीन आउट ऑफ कम्फर्ट झोन आपल्याला करायचा आहे. तर हा यूट्यूब व्हिडिओ आम्ही तुमच्यासोबत शेअर करतो आहे आणि तुम्हाला जर की सिद्धीने जे टाकलेले आधीचे व्हिडिओ ते तुम्हाला आवडले असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा सगळ्यांसोबत.
येस,
तर हां, हेच होता माझ्याकडून, अजून काही नाही आहे फार बोलायला. <laughs>
ओके. तर आम्ही इयर एंडला गेलो होतो सिद्धिविनायकला. खूप सडन प्लॅन होता तो ॲक्च्युली, पण मस्त दोन दिवसाची ट्रिप केली आणि खूप चुका पण झाल्या आणि खूप ज्या चुका तुम्ही टाळू शकता किंवा जे तुम्ही करू शकता. ॲक्च्युली आम्ही पुण्यापासून सुरुवात केली होती व्हिडिओची, तर ओव्हरऑल डिटेल्स पूर्ण पॉईंट टू पॉईंट लवकरच तुमच्यासोबत मी व्हिडिओ शेअर करणार आहे.
आणि आम्ही ही ट्रिप दोन दिवसात कंप्लीट केलेली आहे, by the way, for your information.
तर येस Yes तर तुम्हाला मी लवकरच तो व्हिडिओ म्हणजे तुमच्यासोबत शेअर करेल, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करा तर तुम्हाला मस्त तो व्हिडिओ लगेच दिसेल.
आणि एक बेल आयकन येतो, ते पण असं असं अम, म- म्हणजे प्रेस करून ठेवा, म्हणजे काहीतरी जेव्हा आम्ही व्हिडिओ टाकणार आहे तर तुमच्यासोबत लगी तुम्हाला नोटिफिकेशन येईल, म्हणजे कुठला तरी व्हिडिओ मिस नाही व्हायला पाहिजे, असं असं करा.
येस येस तर तेच झालं, थोडंसं आम्ही आमच्या चॅनलचं प्रमोशन केलं, पण मेन पर्पज हाच होता ना की फर्स्ट स्टेप महत्त्वाची असते. आम्ही तेच डिस्कस करत होतो. ॲक्च्युली आम्ही बाहेरून आलो, आज एकतीस डिसेंबर आहे, असं काही आम्ही वेगळा प्लॅन केला नव्हता, कारण आत्ताच मी म्हणलं तसं आत्ताच आम्ही ट्रिपवरून आलो आहे, पण हेच विचार करत होतो ना ॲटलिस्ट आपण दोन हजार पंचवीसमध्ये काय केलं आहे. तर आम्ही डिस्कस करत होतो की तू काय केलं आहे, मी काय केलं आहे. तर त्याच्यावरनं एक खूप महत्त्वाचा पॉईंट मिळाला ना की आम्ही आता अर्ली स्टेजमध्ये आहे यूट्यूबच्या, माहीत नाही पुढं जाऊन सक्सेस मिळणार नाही मिळणार, काही माहीत नाही, पण एक पर्सनल लेवलला जे सक्सेस म्हणतात ना की ॲटलिस्ट यार ठीक आहे, ॲटलिस्ट स्टार्ट तरी केलं, पब्लिश तरी केले व्हिडिओ, तर ते महत्त्वाचं आहे.
Yes, correct correct.
तर तुम्हीसुद्धा प्रयत्न करून बघा. तर त्याच्यासाठीच मी तुम्हाला म्हणते कॉंग्रॅट्स फॉर your failure, की तुम्ही ॲटलिस्ट ट्राय करता त्यामुळे फेल झालात. तर ही लाईन मी बघितली होती आज इंस्टाग्रामवर, त्यामुळे बोलले. <laughs> ठीक आहे. आणि हेच आहे की प्रयत्न करत राहा, जे होईल ते होईल, बघून घेऊयात. ह्याच ॲटिट्यूडनं जगलात तर खूप छान एक एक दिवस जाईल तुमचं मोटिवेशन, असं मला वाटतं. तर ह्याच नोटवरती बंद करूयात आजचा हा व्हिडिओ, आपल्या ह्या वर्षाचा शेवटचा व्हिडिओ. आणि परत एकदा तेच, ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी जाऊन सबस्क्राईब करा, ज्यांनी केलेलं आहे त्यांना धन्यवाद. आणि असंच प्रेम देत राहा, व्ह्यूज वाढत राहा, कमेंट करत राहा. आणि परत एकदा happy new year to everyone.
Happy New Year, guys. Have a good year ahead.
Yes
Thank you. Bye.
yes.